हा हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा आणि तुमच्या सर्वांचं आपल्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत. तर कधी कधी असं होतं की आपण ना सगळ्याच होप सोडून देतो. म्हणजे असं वाटायला लागतं की माझं काय चुकलं किंवा काय म्हणजे काय केलं मी किंवा असं माझ्याबरोबर का होतं आहे, आता मी काय करू, आणि आपल्याकडे कोणताच ऑप्शन उरत नाही. तर अशा वेळेस ना काही असलं ना तर मी आहे ना स्वामींच्यावर सोडून देते की जे होईल ते होईल, आता स्वामीच करतील किंवा माझी आईच करेल, बघूया. तर असंच काहीसं झालं होतं माझ्या बाबतीत. मला जायचं होतं गावी, माझ्या माहेरी यात्रेसाठी, आणि माझं फुल प्लॅन सुरू होता आधीपासून. म्हणजे आपण एखाद्या गोष्टीचा खूप असा विचार करतो किंवा खूप प्लॅन करतो ना, तसं काहीसं केलं होतं मी. आणि हजबंड येणार होते आमच्याबरोबर, म्हणजे आम्ही चौघेजण जाणार होतो. पण ऐनवेळेला असं झालं की त्यांची सुट्टी झाली कॅन्सल, त्यांना अर्जंट काम आल्यामुळे ते काही येणार नव्हते. मग आता करायचं काय? मग माझ्याकडे म्हणजे दुसरा एक होप होता, तो म्हणजे माझे काका, आणि काकांच्या फॅमिलीबरोबर मी जाणार होते. म्हणजे ठीक आहे, प्लॅन ए कॅन्सल झाला तर प्लॅन बी रेडी होता. त्याच्यामुळे मग मी बिनधास्त होते की चला काकांच्या गाडीतून आपण निवांत आता जाऊ शकतो. तर झालं काय, ऐन वेळेला काकीची तब्येत अचानक बिघडली आणि काकीला करावं लागलं हॉस्पिटलाइज. आणि डॉक्टर बोलले की आम्ही ना डिस्चार्ज नाही देऊ शकत, मिनिमम थ्री डेज तरी तुम्हाला तिथे ठेवावंच लागेल त्यांना. आता काय करू, मला काही सुचतच नव्हतं. आदल्या दिवशीपर्यंत म्हणजे नऊ तारखेला यात्रा होती आणि आम्हाला ॲटलिस्ट आठ तारखेला रात्री निघायचं होतं की नऊ तारखेला मॉर्निंगला पोहोचू. पण झालं असं की काकीच्या डिस्चार्जच्यामुळे मग सगळे होप सोडून दिले. ॲक्च्युली काका बोलले की बघू मी ट्राय करतो आहे, एक दिवस आधी डिस्चार्ज घ्यायचा, झालं तर आपण जाऊयात. आणि गाडी घरचीच असल्यामुळे असा खूप काही प्रॉब्लेम नव्हता. तर मी पण बिनधास्त झाली, त्यामुळे दिवस पण निघून गेला. रात्र सुरू झाली आणि दोन लेकरांना घेऊन मी एकटी काही ट्रॅव्हलिंग नव्हती करू शकत. तर त्याच्यामुळे बस मी सगळे होप सोडून दिले की आता काही होणार नाही. आई काळूबाई, तू काय म्हणजे तुझी इच्छा असेल तर तू आम्हाला यात्रेला बोलवशील आणि नसेल तर ठीक आहे, मी नंतर तुला येऊन भेटेल किंवा तुझ्या पाया पडेल, असे होप सोडून असं बोलून मी सगळ्याच इच्छा अपेक्षा सोडून दिल्या होत्या. पण रात्रीच्या एका नऊ वाजले, दहा वाजले तरी काहीच नाही. मग आम्ही म्हटलं ठीक आहे, आता बिलिंग तर होणार नाही, त्या काकीचा डिस्चार्ज तर होणार नाही. आणि काकीचा डिस्चार्ज दुसऱ्या दिवशी झाल्यानंतर आठ आणि नऊ वाजता दहा वाजता होऊन काही आम्ही पोहोचत नसतो. मग मी पूर्ण क्लॅ प्लॅन कॅन्सल केला आणि रात्रीच्या अकरा साडे अकरा वाजता जवळजवळ मोबाईलची रिंग वाजली आणि काकांचा कॉल आला. तो कॉल माझ्यासाठी म्हणजे एक आशेचा किरण होता, पण कुठेतरी भीती पण होती की काका नक्की काय बोलणार आहेत, की डिस्चार्ज भेटतोय, जाऊ आपण की नाही जायचं आपण. तर तो कॉल आला आणि तो माझ्यासाठी पॉझिटिव्ह होता. काका बोलले काही सामान भरायचं राहिलं असेल तर पटकन बॅग रेडी करून ठेव, आपण उद्या मॉर्निंगला सहा वाजता निघतोय.
त्यांनी काकीचा डिस्चार्ज घेतला रात्री साडेबारा वाजता की एक वाजता ते घरी आले काकीला घेऊन. सकाळी मॉर्निंगला आम्ही सहा म्हणता म्हणता सात वाजता निघालो आणि फायनली आम्ही आमच्या आईच्या यात्रेसाठी पोहोचलो दुपारी दोन वाजता. पण आई काळूबाईंनी आम्हाला तिच्या दर्शनासाठी बोलावून घेतलं, हीच गोष्ट आमच्यासाठी खूप होती. तर आता याच्या पुढचा जो व्लॉग आहे यात्रेचा तो मी याच्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करेल. पण हा असा आमच्याबरोबर झालेला एक प्रसंग होता, तो खूप असा वेगळा होता म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केला. तर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.